मी ते फोर्टीन इंचेस मॅकबुक प्रोचे फायनल प्राइस काय आहे? तशी तर price one point nine lakhs आहे, पण जर तुम्ही credit card वापरलात ना तर दहा हजार रुपये ऑफ आहेत. पण माझं तर credit card आहे आणि त्याच्यावर दोन लाखाचीच लिमिट आहे. म्हणजे जर मी वन पॉईंट एट यूज केले तर माझं नाईंटी पर्सेंट युटिलायझेशन होतं आहे. माझं सिबिल खराब होऊन जाईल. <laughs> मग credit card नका वापरूत ना मॅडम. नाही ना, दहा हजारचं कॅशबॅक पण हवं आहे मला. बघा, एक सिक्रेट हॅक सांगतो. तुम्ही हा मॅकबुक प्रो तुमच्या क्रेडिट कार्डवर घ्या, दहा हजार रुपयाचा कॅशबॅक मिळेल, बरोबर? जेव्हा बँक तुमचा डेटा क्रेडिट एजन्सीबरोबर शेअर करणार ना, तेव्हा तुम्ही त्याच्या आधी पैसे परत ट्रान्सफर करा. तोच तर प्रॉब्लेम आहे ना, कोणती बँक कोणत्या डेटला डेटा शेअर करते हे कसं कळणार? बघा मॅडम, सगळ्या बँक्सचं ना वेगळं असतं. बघा, जसं की एच डी एफ सी महिन्याच्या शेवटला रिपोर्ट करते, तर I C I C I ज्या दिवशी बिल जनरेट होतं त्या दिवशीच. तर तुम्ही या हिशोबाने तरी क्लिअर होऊन घ्या आधी. बघा. अरे वा, हा डेटा तर भारी आहे. कुठून मिळाला तुम्हाला? हे मला bekifaayati कम्युनिटीवरून कळलंय. तुम्ही पण जॉईन करा.